हाय सर्वांना, गुड मॉर्निंग. मी शीतल, माझ्या चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आहे हरतालिका, तर उपवास असतो सगळ्यांचा, तर हरतालिका पूजन असतात. तर चालू आहे आमची पण तयारी. तर वाजले तर अकरा, पावणे अकरा वाजलेत. आणि काय म्हणते तर आपलं काय म्हणतात तर ढाळे वगैरे सगळे पानांचे, परत फळं वगैरे आणलेत. मेन म्हणजे वाळूचं आपलं शिवलिंग असतं, त्यामुळं बघा ही वाळू पण घेतले धुवून स्वच्छ, थोडे पाणी नितळायला मी ठेवलं होतं, तर तिथं वाळू ठेवली. आणि इकडं बघा अशी मस्त हराळी आगाडा आणि कणसाचा पण मान असतो, कणीस पण तुराचं किंवा तुरा जरी असला तरी चालतो. ही हराळी आपली काढायची, मला अजून निवडायची. तर इकडं आपलं सीताफळ, आंब्याचा ढाळा आणि एक पेरू, परत पेरूचं फळ पण आहे, सीताफळाचं पण फळ आहे आणि काय म्हणतात रामफळ आहे. पाच अशी फळं. आणि मेन म्हणजे आपली मी सकाळी ठेवलेली तर लागतील फुलं म्हणून ही फुलं. आणि आमच्या मस्त मेन महत्त्वाचं आमच्या रा काय म्हणते ते आमच्या झाडाची पाने, खाऊची पाने बघा आता लागतात आज पूजेला. तर गणेश विडा वगैरे तर आज असतो, तर त्यामुळे ही पाने एवढी भरपूर आहेत बघा, दिसते तुम्हाला. मोठी मोठी झालीत तर भरपूर मोठी पानं झालीत बघा, किती मोठं झाले पान. तर पूजेसाठी म्हणजे छान आहे. इथं फुलं आहेत आणि एक व्हाईटवाला आपलं पांढरं पांढरं शेवंतीचं पण फुलं आहे पूजेसाठी. तर आणि कणीस पण आहे महत्त्वाचा. आणि इथं आता पाट टाकून इथे या ग्रंथाच्या शेजारीच इथं ना उलट्या दिसत असेल तुम्हाला इथं, तर पूजा मांडायचे लिंग वगैरे काढून त्याच्यावर. तर देवपूजा बघा अशी मस्त वाटते बघा कशी. तर फुलं आहेत त्यातली बघा, लाईटच गेले मंदिरातले, नाहीतर लय भारी वाटत होतं लाईट असल्यावर. ते बल्ब म्हणजे ते आतमध्ये एल ई डी कसली टाकली ना ते गेली वाटतं, तर ते टाकायचे. तर त्यामुळे तुमची झाली का नाही पूजा वगैरे सांगा. तर आज उपवास असतो. तर श्राव वगैरे गेली शाळेला, शंभू पण गेला बाहेर, तर ह्याने काय आलं नाही तर अजून दुकानात नो नाही वाटतं दिसत येत ना घड्याळ. तर आज वाजले तर अकरा. तर म्हणलं सगळी कामं उरकली, पाणी आलतं, पाणी वगैरे धुवून चार दिवसात आमच्या पाणी येतं, त्यामुळे सगळं स्वच्छ, सगळं सगळं कट्टा इकडचा इकडचा, भांडी मोकळी झालेली. चार दिवसातनं धूळ असते, त्यामुळं सगळं स्वच्छ करायला वेळ लागतो. आणि पाणी आहे तोवर पटापट पटापट कामं करायला लागतात. त्यामुळं कपडे वगैरे तर शंभूचे तिकडचे कपडे मी फक्त रेग्युलरची सगळी त्याची कपडे धुतलेली, फक्त हातराची पा मोठी कपडे राहिलेली त्यांना आणली होती, तशीच ठेवलेली पिशवीत, कारण पाणी नव्हतं म्हणून. एक दिवशी पाणी आल्यावर दुसऱ्या दिवशीच लगेच ते आलेलं पाणी आलं, तर त्या दिवशी मी त्याची आपली वापरायची कपडे धुतलेली. आणि जी काय आपली पांघरून हातरून असते ती आज धुतलं, आज पाणी आल्यावर.
आणि म्हणून वेळ लय गेला. त्यामुळे बघा असं कंबर ताटली, इतकं दुखायला लागली ना बास, मान बिन अशी जास्त दुखते. काम जास्त लय वेळ म्हणजे लय सतत करत राहिलं का. त्यामुळे आता म्हणलं पहिली पूजा करावी. आणि मम्मीनं मस्त असं शेंगाचे लाडू बनवून दिलेत. तर मी काय खिचडीला भिजत घातलं नाही, आज संध्याकाळी बघू काहीतरी बनवायला, शाबू वगैरे मुलं पण खातील. तर त्यामुळं आणि मेन म्हणजे सांगोल्याला पण जायचं आहे. आमच्या सांगोल्याची बाजारपेठ म्हणजे असे सणावारामुळं मस्त अशी शिवाजी चौकात भरपूर अशी गर्दी असते. आणि काय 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 म्हणते डेकोरेशनसाठी सगळ्या गणपती बाप्पा गौराईसाठी मस्त असं सगळं साहित्य आलेलं असते. तर तुम्हाला पण दाखवते तिथं गेल्यावर. मी आणि शंभू जाणार आहे. तर बहीण पण येणार आहे माझी, तिकडून यायला लागले, तिचा कॉल आलता. तर बहीण दुसऱ्या बहीण चुलत बहिणीचा मुल मुलाचं काहीतरी छोटा आहे ती बाळ, त्याचा हाताचं का पायाचं काहीतरी फ्रॅक्चर झालं आहे. ते इथं गावड्याच्या दवाखान्यात सांगोल्यामध्ये ॲडमिट आहे. तर त्याच्यामुळे तिथं येणार आहे ती बघायला आणि तशीच तिकडं जाणार आहे. त्यामुळे ती येता येता येते म्हणले, कॉल आलता, बघू कसं काय होतं, येते का काय करते ये म्हणले. आणि तर चला मग मी पटपट पटपट पूजा मांडून घेते आणि मग भेटू पुढे. चला हे बघा पिंड बनवले मी, अगोदर काढलेलंच आहे. तर अशी पिंड बनवले, कशी वाटते सांगा जरा. ही पिंड आणि या दोन सख्या तर मी जास्तीच्या काढलेत. आणि असं आता फुल मस्त हळदी कुंकू लावून घेतलं. आणि पिंडीवर बघा कसं फुल वाहिले, आपले एक पांढरं फुल आहे म्हणून. आणि गणपती बाप्पा ची पण स्थापना करून घ्यायची आपण
उद्या.
आज.
आज.
तर मस्त अशी पूजा झाली बघा. श्री गणेशाची पण स्थापना, परत नैवेद्य गुळ खोबऱ्याचा, मस्त असे फुलं डाळ फळे जे काय आपल्याकडं जे उपलब्ध आहेत ते, परत विडा पण ठेवलाय, धूप दीप आरती मस्त असं लावून घेतले. कशी वाटली पूजा नक्की सांगा तुम्ही पण कमेंटमध्ये. तर चला मग आता काहीतरी बघायचं आहे. तर साखरेचा नैवेद्य दाखवलं आहे देवाला. तर रांगोळी अशी साधी सिंपल आपली काढले बघा, काय जास्त लई केलं नाही, जागेचं पण लई आहे आणि वेळ पण नाही, भरपूर वेळ झाला आहे त्याच्यामुळं म्हणलं चला मग असं केलं आहे मस्त असं साधं सिंपल आपल्या साध्या पद्धतीनं. ते कसं वाटलं सांगा. तुमची झाली का नाही पूजा आणि काय काय तुमच्यात असते, काय काय कमी आहे हे पण सांगा ह्याच्यात. तर वारं लागायला लय आरतीला, इकडचं दार उघडलं आहे त्याच्यामुळं बघा.
आलेली आहे माधुरी, तिथं लावले. ए लाव तिथं पुढं गाडी शंभू, लाव र लाव. ए ये शंभू, शंभ्या, शंभू लावायला गाडी. <laughs> ए बाळा या, कुत्ती आली, या ये घे, या आली मम्मी या. किती हळूहळू गाडी,
शाळेत गेली होती.
त्यामुळे वेळ झाला. काय म्हणतात बाजारपेठ सध्या तिथं पुढं तर लय असते. कितीला हे? कितीला देणार? दोन घेतो, दोन घे मग.
जय श्रीराम.
छान आहे, कितीला असेल?
हे पण भारी आहे.
बघा आलोय मंडई मध, सॉरी आपलं बाजारपेठेमध्ये. आणि काय काय आणलं तर तिथं तुम्हाला काय दाखवता आलं नाही. तर मग असं शिवराज दाखवायला आमचे छान वाटतं आहे ना शंभू, आवडलं का तुला? तर शंभू काय आलाच नव्हता.
लाल पण होतं, लाल कलर पण.
हो का, हे असं मस्त दोन्ही साईडला सोडायला आणलंय. तर चमकतंय कसं वाटतंय सांगा उभं का. आणि हे दोन आणलेत बघा लाल, तर ॲपल ॲपल आहे त्याच्यावर है ना.
हो.
ऍपल आहे.
हां, तर दोन्ही साईडलाही पण सोडता येतील. आणि अजून थोडेफार घरात आहेत तर थोडं थोडं वाढवायचं, कारण या छान आहे, छान मस्त. कसं वाटलं तुम्ही पण सांगा नक्की.
ही हिरवा असा आडवं लावायचं.
आणि हे बघा आपलं म्हणतात काय प्लांट, छोटे छोटे पानं.
आडवं त्या ह्याला लाव मोहर. कसं केलं?
तर मोठ दोन आहेत बाळा ते, आणि त्याच्यावर लाईटिंग वगैरे सोडायची. तर आता कसं करायचं, आता वेळ नाही, जाऊ उद्या सकाळी करूया आपण. तर ही बघा एक दोन आणले,
सकाळी कशाला?
सकाळी कशाला जेवण करायचं, पायपा बिपा देऊ उभा करायचा. का सकाळी करते गणपती बसलो.
ते तर वाळू बिळू आणायला लागती की,
असू दे मग त्याला काय.
हाय कोणत्या नाही तर चिखलात खेळायचं.
आपण संध्याकाळी आणायचं. तर ही बघा असा हे केलंय. शंभू आमचा कसा बोलतोय सांगा तुम्ही नक्की कमेंटमध्ये. आणि <laughs>
तीन आणले ते काय?
अगं चार आहे ती, चार आहे ती.
कसं काय शंभर रुपये चार दिले का त्यांनी? अरे देवा, कन्फ्यूज झालं का त्यांचं मग चुकून, का तुटलंय बघा मध्ये.
नाही,
तो तिथे काय शिवबाळा तीन दिलेत त्यांनी चुकून.
तीन जायची घेऊन.
चुकून तीन झाले रे, दोनच असते ती.
जाऊ दे, काढव टाकू आपण.
असं लावायचं मम्मी असं.
सोड. आणि काय आणलं एवढंच का?
तर अजून एक बघा ते दाखव श्राव आपलं वस्त्र वस्त्र अंतरण्यासाठी. आणि आता उद्या फक्त टोप आणायचा. तर हा छान आहे का?